हे करू, ते करू, रोज नवीन कारणं सांगितली जातात. कधी सांगतात केंद्रातनं पैसा यायचा आहे, कधी सांगतात राज्यातनं पैसा यायचा आहे, कधी सांगतात बँकेतनं पैसा यायचा आहे. ज्याला मदत करायची असते त्याला बहाणे कधीच सुचत नाही. शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहायचं असेल तर महाराष्ट्र एक समृद्ध राज्य आहे. महाराष्ट्राला कर्ज देखील काढता येतं. भरपूर 60,000 कोटी रुपयाची लिमिट महाराष्ट्राची कर्जाची आज बाकी आहे. कर्ज देखील काढता येतं. कुठल्याही पद्धतीनं हा पैसा जमा करून शेतकऱ्याला तात्काळ मदत करता येते. फक्त नियत आहे का मदत करायची हा प्रश्न आहे. ही शेतकऱ्यांची थट्टा चाललेली आहे आणि म्हणून आम्ही तुम्हाला आश्वस्त करायला आलो. आम्ही विरोधी पक्ष म्हणून चूप बसणार नाही, यांना चूप बसू देणार नाही. काय वाटेल ते झालं तरी रस्त्यावर उतरून या सरकारला मदत द्यायला आम्ही भाग पडल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही निश्चितपणे रस्त्यावर उतरून यांच्याशी संघर्ष केल्याशिवाय थांबणार नाही, जोपर्यंत आमच्या शेतकऱ्याला थेट मदत मिळत नाही, सरसकट मदत मिळत नाही. आता 100% त्या ठिकाणी पीक गेलेलं आहे. पंचनामे कशाचे? ठीक आहे, नियमात पंचनामे करायचे जरूर करा, पण ते करतानाही काही ठिकाणी बदमाशी आहे. आता आम्ही एका ठिकाणी गेलो, 40%च लिहून टाकलं. त्या ठिकाणी नुकसान 100% नुकसान दिसतंय आणि 40% जणू काही यांच्या बापाचेच पैसे चालले. अशा प्रकारे काही अधिकारी या ठिकाणी वागून राहिले. त्यामुळे हे काही सहन केलं जाणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला आज एवढंच आश्वस्त करतो, मेघनाताईंना आश्वस्त करतो, जोपर्यंत शेतकऱ्याला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आमचा संघर्ष सुरूच ठेवू आणि तुमच्या पाठीशी पूर्ण ताकदीने उभं राहू. लवकरात लवकर तुम्हाला या ठिकाणी मदत मिळवून देऊ एवढं.
मित्रांनो, हेच जर मुख्यमंत्री जर आज विरोधी पक्षामध्ये असते तर सरकारला यांना नाकीनऊ आणले असते की तुम्ही कर्जमाफीचं बोलले होते, कर्जमाफी दिली नाही, लाडकी बहिणींना 2100 रुपये बोलले होते, 2100 रुपये दिले नाही, त्याच्यानंतर भावांतर योजना नाही, पीक विमा योजना नाही, म्हणजे शेतकरी म्हणजे सरकारच्या नाकात दम आणला असता. पण आज यानं विरोधी पक्ष शिल्लक ठेवलेला नाही आहे बोलायला. आणि विशेष गोष्ट म्हणजे काय, हे फक्त बोल तोंड तोंड सुख घेणारे मुख्यमंत्री आहेत. नुसतं विरोधी पक्षात असलं का आम्ही असं करू, तसं करू, येऊ करू, तेव करू. अरे आता करा ना मग. आता तुमचं सरकार आहे, फुल ताकद आहे, तुमच्याकडे सगळे अधिकार आहेत, तुम्ही मुख्यमंत्री आहात स्वतः. अहो, 2012मध्ये तुम्ही आंदोलन केलेलं होतं, सोयाबीनला 6,000 रुपये भाव मिळावा. कोण? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सध्याचे मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस, तुम्ही आंदोलन केलं होतं वारकऱ्याच्या याच्यामध्ये टाळकुटून. आणि आज सोयाबीनला 3200 रुपये भाव आहे. किती वर्षानंतर? 13 वर्षानंतर. 2025 चालू आहे आज.
तरी सोयाबीनला 6,000 रुपये भाव मिळालेला नाही. भावांतर योजना मध्य प्रदेश सरकारनं मध्य प्रदेशच्या शेतकऱ्यांसाठी भावांतर योजना लागू केली. मित्रांनो, कर्जमाफी कोणी मागितली होती का? नाही. पण त्यांचं सरकार यावं, त्यांचे आमदार जास्त यावे, त्यांचं सरकार बनावं यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून 3 वेळा सांगण्यात आलं की शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी केली जाणार, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी केली जाणार. अरे तुम्हाला मागितली होती का? मग तोंड मारलं होतं तर द्या ना कर्जमाफी. आज शेतकऱ्याला गरज आहे. ते म्हणतात योग्य वेळ आल्यावरती आम्ही कर्जमाफी करू. हीच ती योग्य वेळ आहे की तुम्ही आताच कर्जमाफी द्या. अतिवृष्टीची जी मदत आहे ही मागच्या वेळेस 13,600 रुपये याप्रमाणे देण्यात आली आणि यावर्षी 8,500 रुपये याप्रमाणे. मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे शेतकऱ्यांना आता रस्त्यावरती उतरणं गरजेचं आहे. जोपर्यंत हे सरकारी मंत्री असतील, सरकारी नेते असतील, आमदार, खासदार यायले तुडवल्याशिवाय तुम्हाला कर्जमाफी मिळणार नाही, भावांतर योजना मिळणार नाही, पीक विम्याचे जे ट्रिगर काढलेले आहे ते परत लागू होणार नाही. शेतकऱ्यांचा उद्रेक कुठंतरी होणं गरजेचं आहे आणि तो झाला नाही तर शेतकऱ्याला मरणाशिवाय दुसरा पर्याय उरणार नाही. मित्रांनो, या गोष्टीचा कुठंतरी विचार करा आणि शेतकऱ्यांना एकत्र येणं फार गरजेचं, ही काळाची गरज झालेली आहे. जर का शेतकरी एकत्र आज आला नाही तर शेतकऱ्याला मेल्याशिवाय पर्याय राहणार नाही आणि शेतकरी मरणारच, एवढं सांगतो मी. कारण शेतकरी एकत्र येत नाही. शेतकरी जर का एकत्र आला तर एका दिवसात कर्जमाफी, भावांतर योजना, सगळ्या योजना लागू होतील. ही ताकद शेतकऱ्याची आहे. फक्त शेतकरी एकत्र येणं महत्त्वाचं आहे.